ये पोरी, इकडे ये.
हा आजी, आले आले.
काय ग बाई, आलीस का माहेरा?
हो ग आजी, आले आज माहेराला.
काय ग बाई, लगीन झाल्यापासून आलीच नाही, आई बापांना विसरलीस का काय?
अगं आजी, मला माहेराची एवढी आठवण येते, पण जबाबदाऱ्या एवढ्या आहेत की मला माहेराला यायलाच भेटत नाही. खरंच आजी, माहेराची ओढ आणि माहेर म्हणजे काय हे लग्न झाल्यावरच कळतं ग. अगं आजी, तुला चुकीचं वाटते, मला माहिती आहे माहेराची किंमत. आणि खरंच माहेराची किंमत माहेरात असेपर्यंत कळत नाही. आणि खरंच माहेर ही अशी जागा आहे जी पैशानेही विकत घेता येत नाही. आणि माहेरात कसं असतं ना, इथं कोणी आपल्याकडून काहीच अपेक्षा ठेवत नाही. आणि मेन म्हणजे इथं एकटं एकटं पण वाटत नाही. आणि मला यायचं असतं ग, पण मला हे पाठवतच नाही. आणि खरंच माहेर ही अशी जागा आहे की पुरुषांना त्याचं स्थान कधीच कळणार नाही. आणि माहेरात कसं ग, इथं रडणं, हसणं, खिदळणं, खाणं पिणं कसं बिंदास करता येतं ना. आणि आजी, माहेर एक अशी जागा आहे जिथं आई बाप नाही तर काहीच नाही ग.
खरंच बोललीस ग पोरी.
तर आजी, मी जाते आता, आई बाबा वाट बघत असतील ना.
खरंच ग पोरी, जा ग पोरी.
हो जाते, मला असं झालंय की त्यांना कधी भेटेल. जाते जाते, हा? काळजी घ्या.
हा.